जात महत्त्वाची नाही. जातीमध्ये काही असे गुण असतात की ते गुण ती ती जात ती सांभाळते. मग तसं की अन्याय अत्याचाराच्या बाबतीत जसं मराठा rajput ॲग्रेसिव्ह राहतात, हां, आर्थिक बाबतीमध्ये बनिया मारवाडी हे कटिबद्ध राहतात, ते माजूनही जाणार नाहीत आणि गरिबीत खचूनही जाणार नाही.
हा हा
हां, अन्याय अत्याचार जर झाला तर अशी जी काही समजा लढवय्या जमात आहे किंवा ज्यांनी समाजाचं संरक्षण करायचं, ज्यांच्याकडे पिढ्यानं पिढ्या का दायित्व आलेले, अशा काही जाती आहेत समजा की जाती व्यवस्थेनं त्यांना ते काम नेमून दिलेले, त्यांच्यावर त्या अनेक वर्षातून जे संस्कार झालेले काय, तर ते लोक काय करणार माहिती आहे का, की एखाद्यावर जर अन्याय होत असला आणि एखादा त्याच्यावर अन्याय करणार असला काय, तर त्यांच्यासमोर आपला जवळचा परका जातीचा धर्माचा हा विचार येत नाही.
हा हा हम्म, हम्म, हा हम्म, हम्म, हा
ते काय करणार माहिती का, की जो दुबळा आहे बरोबर त्याची बाजू घेणार आणि त्यातली त्यात ज्याच्यावरती समजा विनाकारण म्हणजे अत्याचार होतोय त्याची बाजू घेणार आणि जो का अत्याचार करतोय त्याच्या विरोधात त्याच्या बाजूने लढणार.
हा बर. हम्म, हा हम्म, बर.
ह्या गोष्टी त्यांना सांगावं लागत नाहीत, त्यांना शिकवावं लागत नाहीत काय, किंवा त्यांना कोणी सांगितलेलं नसतात, त्यांना त्या उपजत मिळतात.
हा नाही नाही. हा
त्या कशातून मिळतात? अनेक वर्षाच्या हजारो वर्षाच्या सामाजिक संस्कारातून किंवा त्यांच्या काय एक DNA म्हणतो ना आपण, DNAमधून उपजत त्यांच्याकडे ते आलेले असतात, बरोबर का?
हम्म, हा बर बर.
ज्या पद्धतीने मारवाड्याकडे आल्या, ज्या पद्धतीने इतर प्रगत जातीकडे आल्या, तर त्या संस्कारात ते वाढलेले असतात, म्हणून त्यांच्यामध्ये ते ते संस्कार डेव्हलप होत होत गेलेले असतात पिढीनं. मग तसं वा जात महत्त्वाची नाही. जातीमध्ये काही असे गुण असतात की ते गुण ती ती जात ती सांभाळते.
हा
मग तसं की अन्याय अत्याचाराच्या बाबतीत जसं मराठा rajput ॲग्रेसिव्ह राहतात, हां, आर्थिक बाबतीमध्ये बनिया मारवाडी हे कटिबद्ध राहतात, ते माजूनही जाणार नाहीत आणि गरिबीत खचूनही जाणार नाही.
हम्म, हा हा
हां, तर तसं म्हणले की आता आपण ज्यावेळेस प्रगत झालो, आता आपण समजा नोकऱ्यामध्ये आलो, व्यवसायात आलो, मग सगळ्या जाती त्याच्यामध्ये सुधारल्या किंवा सगळ्या जातींना डेव्हलप होण्याची संधी मिळाली, बरोबर. परंतु हे होत असताना की ज्या मागास जाती होत्या त्या जातीकडं आता अचानक साधन संपत्ती आली. मग त्यांच्यामध्ये हजारो वर्षापासून ते सांभाळण्याची कला नव्हती,
हा
आलं का लक्षात? कारण त्यांच्याकडं याच्यापूर्वी किंवा स्वातंत्र्याच्या अगोदरपर्यंत संपत्ती त्यांच्या हातात नव्हती. ते म्हणजे त्यांच्या हजारो पिढ्या दारिद्र्यात गेलेल्या आहेत. त्यांना त्या दारिद्र्यामध्ये राहायचं कसं हे शिकवावं लागत नाही. त्यांच्यामध्ये उपजत आलं, ते त्याचा संघर्ष करणार, त्याच्यामध्ये ते खचून जाणार नाहीत, त्याच्यामध्ये ते पुढं जाणार. परंतु आता परिस्थिती बदलली, आता संपत्ती आली. मग आता प्रश्न असा होतो की ती सांभाळायची कशी, त्याचा उपयोग किती घ्यायचा आणि त्याचा अतिरेक झाला तर त्याचे परिणाम काय? मग ह्या अडचणीमध्ये, ह्या कचाट्यामध्ये ही माणसं आता सापडलेली, म्हणजे ह्या व्यवस्थेमधली, बरोबर. आणि मग त्याचा परिणाम काय होतो की त्याचा अतिरेक झाला की त्याचे दुष्परिणाम इतरांवरती होते. म्हणजे त्या संपत्तीतून तुम्हाला साध्य काय करायचं आहे हे जर नाही कळालं तर त्याचे दुष्परिणाम दुसऱ्यांना भोगावं लागतील किंवा तुम्हाला.